नमस्कार, मी Arnav Patil. आपल्या Arnav Patil Original या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत. मी आज आपल्याला मृत्यूचा तमाशा ही कविता ऐकवणार आहे. बसलो होतो असाच एकदा, बसलो होतो असाच एकदा, अचानक समोर आला यम. आत्ताच चल माझ्यासोबत, मला देऊ लागला दम. हडबडून त्याला म्हणालो, हडबडून त्याला म्हणालो, असा अचानक आलास कसा? माझे लेकरं उघड्यावर पडतील, वेळ तरी दे मला जरासा. ऐकून माझं बोलणं यम खदाखदा हसला. ऐकून माझं बोलणं यम खदाखदा हसला. तुझ्या विना कुणाचं अडत नाही, चल दाखवतो मी तुला. नको नको म्हणत असताना त्याने माझा प्राण घेतला. नको नको म्हणत असताना त्याने माझा प्राण घेतला. आत्मा तिथेच घुटमळत होता, तमाशा मृत्यूचा पाहत होता. सारे नातेवाईक जमा झाले, सारे नातेवाईक जमा झाले, त्यात दुश्मनही होते. खूप चांगला माणूस होता, माझ्या नावाने गळा काढत होते. माझ्या मुलांची अवस्था बघून मला खूप गलबलून आलं. काय होईल माझ्या विना, उगाच असं वाटून राहिलं. माझ्या जाण्यानंतर लगेच संपत्तीच्या वाटण्या झाल्या. माझ्या जाण्यानंतर लगेच संपत्तीच्या वाटण्या झाल्या. वादावादीत काही गोष्टी हमरी तुमरीवर गेल्या. लाडाची लेक समजत होतो, ती आईचे दागिने घेऊन बसली. लाडाची लेक समजत होतो, ती आईचे दागिने घेऊन बसली. आता कशाला लागणार तुला, हिशासाठी अडून बसली. सगळं वागणं बघून जीव माझा तुटत होता. सगळं वागणं बघून जीव माझा तुटत होता. खरं दुःख बायकोलाच असा माझा भ्रम होता. शिरून तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं. शिरून तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं. याचं करून करून थकले, आता जरा आराम कुठं. म्हटलं मी यमाला लवकर घेऊन चल येथून मला. म्हटलं मी यमाला लवकर घेऊन चल मला येथून. नरकातच राहत होतो अजून, आता तरी स्वर्गात ने मला. तर तुम्हाला ही संध्या केळकर यांची कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.